मी क्रांतीज्योती महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना वंदन करते. तसेच आपलं स्वराज्य घडवणाऱ्या मा जिजाऊ यांना पण वंदन करते आणि मग माझे दोन शब्द मार्गदर्शनपर चालू करते. मला आदरणीय Pawale sir, Burande sir, doctor Birajdar आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे ते फक्त जनरलवर सांगणार आहे. सर तुम्हाला मेडिकल किंवा बालरोग याच्यावर सांगतील. तर आपलं डेली रुटीन म्हणजे काय असतं? सकाळी लवकर उठणे. सकाळी किती जण लवकर उठतात? पहाटे 5, 5:30, 6. वा वा, खूपच छान. जसं म्हणतात ना आयुर्वेदानुसार, लवकर निजे लवकर उठे, लवकर निजे लवकर उठे, त्यास ज्ञान आरोग्य धनसंपदा लावे. तसं कमीत कमी आपण 6च्या आत तर उठायला पाहिजे. उठल्यानंतर आपल्या जी काही क्रिया आहे, बाथरूमला जाणं वगैरे ते करून येऊन आपल्या शरीराची स्वच्छता करायला पाहिजे. शरीराची स्वच्छता किती प्रकारची असते? दोन प्रकारची, एक बाह्य शरीर आणि एक आंतरशरीर. बाह्य शरीराला आपण काय करतो? ब्रश करणे, आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे. आंतरशरीराची स्वच्छता कसं करणार? तुम्ही म्हणणार मॅडम आता काय मध्ये आपण पाणी टाकून धुवावं का, असं होईल ना? तसं नाही आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला दररोज कमीत कमी अर्धा तास द्यायला पाहिजे. तो म्हणजे व्यायाम करणे, मेडिटेशन करणे, हां, अनुलोम विलोम, कपालभाती. मुलींनी तर कपालभाती जरूर करावी, कारण मुली आता तुम्ही सातवी आठवी, कपालभाती माहिती आहे तुम्हाला? नाही? ठीक आहे. योगा डे दिवशी मला बोलवा, मी तुम्हाला हे बाकीचे योगासन वगैरे योगा डेच्या निमित्ताने शिकवेन. हां, आणि ध्यान, ध्यान माहिती आहे तुम्हाला? काल 21 डिसेंबरला सर जागतिक ध्यान दिवस साजरा केला, जे की NTAनं परमिशन दिली होती. NTA म्हणजे काय? नॅशनल युनायटेड वर्ल्ड कमिटी असती पूर्ण देशांची, जे की पूर्ण वर्ल्ड पीस म्हणजे शांततेचं काम करत असते आणि सुरक्षेचं काम करत असते. हे हल्ले होतात, अतिरेकी बनतात, हे बनू नये म्हणून त्यांनी एक ध्यान दिवस साजरा करायचं ठरवलं. जे की जे गुरु असतात, ध्यान गुरु असतात किंवा विश्वगुरू असतात, ह्या सगळ्यांनी मिळून मीटिंग घेऊन हा एक दिवस ठरवला आणि 21 डिसेंबरला पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त भारतामध्ये ध्यान केलं गेलं आणि त्याचं गिनीज बुकमध्ये एंट्री झाली कालच्या 21 तारखेला. आम्हाला ॲक्च्युअल तर खरं जिल्हा परिषदच्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन ध्यान घ्यायचं होतं, पण आम्हाला art of लिव्हिंगचे श्री श्री रविशंकर आहेत ना जे गुरु, त्यांनी संत तुकाराम शाळेमध्ये ध्यान घेण्याची सेवा दिली होती आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही तिकडं गुंतलो आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये येऊ शकलो नाही आहे. तर हे दररोज ध्यान करायला पाहिजे. ध्यानाने काय होते? ध्यान म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला?
ध्यान म्हणजे स्थिर, अगदी सावधान स्वरूपात पाटेचा कणा ताठ ठेवून बसणे, दोन्ही हात मांडीवर, तळवे आकाशाच्या दिशेने आणि डोळे बंद करून बसायचं. डोळे बंद केल्यानंतर आपलं मन एकाग्र व्हायला पाहिजे, पण पहिल्यांदा होत नाहीये. त्याचा अट्टहास पण करायचा नाही. जे विचार येऊ देतात डोक्यात ते येऊ द्यायचे, पण 5 मिनिट 10 मिनिट आपल्याला जेवढं जमेल तेवढं डोळे झाकून शांत बसायचं. त्याच्यासाठी आणखीन एक उपाय आहे. आपण जे सकाळी आंघोळ करतो ना, आंघोळ केल्यानंतर देवपूजा करायची. देवपूजा केल्यानंतर देवासमोरच बसायचं डोळे मिटून, अगदी 5 मिनिट 10 मिनिट, त्याला ध्यान म्हणतात. त्यांना खूप काय फायदे होतात आपणाला. आपली बुद्धी कुशाग्र बनते, आपले जे मित्र कंपनी असते त्यांच्यासोबत व्यवहार छान होतो. आपण जे वाचलेलं लिहिलेलं असतं ना ते लवकर लक्षात राहतं. ज्यांना 2 तास अभ्यास करावा लागतो त्यांचा अभ्यास 1 तासातच होतो, जे ध्यान केल्यामुळे घडते. त्याच्यामुळे दररोज ध्यान करायचं. नंतर शाळेला तयार व्हायचे. किती वाजता येता तुम्ही शाळेला? 9:30ला. मग सकाळचा नाश्ता, नाश्ता म्हणजे आपल्या भाषेत न्याहारी सकाळची. काय काय खाता न्याहारीमध्ये तुम्ही? आईनं बनवलेलं स्वयंपाक खाता की बाकी जंक फूड खाता?
स्वयंपाक.
स्वयंपाक. जंक फूड म्हणजे काय माहिती तुम्हाला?
हो.
काय म्हणतात, काय येतं जंक फूडमध्ये?
चिप्स ते बिस्किट.
हां, चिप्स, कुरकुरे, बिस्किट, ब्रेड. शाबास, खूप छान माहिती आहे तुम्हाला. म्हणून तर तुम्ही नशीबवान आहेत, जे की खेड्यातल्या शाळेत आहेत, जिल्हा परिषदच्या शाळेत आहे आणि खेड्यात जन्म घेतलाय. आताच एका मुलीनं सांगितलं ना की शहरातल्या आणि खेड्यातल्या शाळेमध्ये तुम्हाला फरक सांगते. शहरातल्या शाळेमध्ये मी शिक्षकांना ओळख करून द्यावी लागते विद्यार्थ्यांना की मी ह्या ह्या तुकडीतला मुलगा आहे, म्हणजे आस्टरे वगैरे, आणि तुमच्या क्लासमध्ये आहे. आणि इवन पालकांना पण ह्या ह्या तुकडीतल्या ह्या मुलाचे आम्ही पॅरेंट्स आहे म्हणून शिक्षकांना ओळख करून द्यावी लागते. पण तुम्हाला तसं नाही आहे, तुम्हाला प्रत्येक शिक्षक प्रत्येक नावाने ओळखतात. हा खूप मोठा फरक आहे शहरी आणि ग्रामीण भागातला. जेव्हा आम्ही आलो, आमचं झालेलं स्वागत, इथला बघितलेला स्वच्छ परिसर आणि झालेलं स्वागत बघून तर खरंच आमचं मन भारावून आलं, आमच्या डोळ्यात पाणी आलं की आम्ही पण अशा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत. पहिली ते 10वी पर्यंत जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले. तुम्हाला 5 ते 7 किलोमीटर चालत जाऊन शाळा शिकले. इव्हन रोड पण नव्हता. पानंद माहिती तुम्हाला? माहिती असेल खेड्यातल्या, त्या पानंदीनं जायचं, शाळा करायची, घरी यायचं, आईला मदत करायची आणि मग अभ्यास करायचा. तुम्हाला आता तसं आहे का?
खूप फॅसिलिटी आहेत, शिक्षक तुमच्या दाराशी आहेत, शिक्षक किती छान तुमच्यासाठी कार्यक्रम करायचे, समोर स्टेजवर येऊन बोलायला, तुमचं स्टेज करेज, हे सगळं बघितल्यानंतर खरंच हेवा वाटला. आमचे मुलं खूप मोठ्या शाळेत खूप मोठी फीस भरून घालतोय, पण त्यांना चान्स मिळत नाही समोर येऊन बोलायचा. पण तुम्ही प्रत्येकजण जवळपास 50% मुलांनी येऊन समोर बोलले, हे बघून खरंच इतकं कौतुकास्पद वाटलं शिक्षकांचं आणि मुलांचं पण. खूपच मोठं कौतुक आणि खूप मोठ्या प्रमाणात मनापासून अभिनंदन. सकाळी जेव्हा शाळेला निघता तेव्हा तुम्ही सगळ्या वडीलधाऱ्या माणसाचे दर्शन घेऊनच शाळेत या. त्यांनी काय होतं माहिती का? आशीर्वाद मिळतो. ह्या आशीर्वादाची पावर कुठेही कुठल्याही शब्दात आणि कशानेही मोजता येत नाही. जेव्हा आपण खाली वागतो तेव्हा समोरून शब्द काय येतात माहिती तुम्हाला? सुखी राहा, खूप मोठा अभ्यास करून खूप मोठा साहेब बना. घरात आजी असेल ना आपली म्हातारी, आपण जर पाया पडलो तर थरथर त्या आवाजात म्हणते ती, बाळा खूप मोठा अभ्यास कर आणि खूप मोठा साहेब बन. असं कुणी कुणी अनुभवलंय? अनुभवलंय ना? हे जे शब्द येतात ना त्यांचे, ते खूप शुद्ध भावनेतून आणि त्यांच्या हृदयातून येतात, जे की तुम्हाला कुठल्याच पैशाने विकत मिळत नाही. आणि तुम्ही कितीही मॅन पॉवर म्हणजे सांगितलं की बाबा मला असं म्हण असं म्हण, तर ते शब्द जे इथून मिळतात ना ते फक्त पाया पडण्यामुळे मिळतात आणि दर्शन घेण्यामुळे मिळतात. त्याच्यामुळे वडीलधाऱ्या माणसाचं दर्शन घ्यायला शिका. जे आपण चालू केलं ना तर आपल्या घरातले पण चालू करतात. दुपारचं जेवण तर तुम्हाला शाळेमध्ये मिळतं, खूप भाग्यवान आहेत, फ्रेश जेवण मिळते. सिटीतल्या मुलांना सकाळी 7ला केलेला डबा दुपारी रात्री खावा लागतो, बरोबर आहे? तुम्हाला तसं नाही आहे, फ्रेश जेवण मिळतं. शाळेतून घरी गेल्या गेल्या आईची मदत करा, जे आईचे राहिलेले काम आहेत. आई वडिलांना किती कष्ट करावं लागतात माहीत आहे तुम्हाला? त्या कष्टाची जाणीव असू द्या. आई वडिलांना मदत करा. आई वडिलांनी जे काम केलंय ना ते काम करण्यासाठी बिलकुलही लाज वाटू देऊ नका. बऱ्याच जणांना वाटतं शेण काढणं घाण आहे, पण शेण काढल्याशिवाय दूध मिळतं का? तुम्हाला ओरिजिनल दूध मिळतं. एवढे भाग्यवान आहेत तुम्ही. सिटीतल्या मुलांना पॉकेटचं दूध, केमिकलचं दूध प्यावं लागतं. तसं नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहे आरोग्याच्या असणे. सगळं नैसर्गिक, ऑक्सिजन फुल असतं आपल्याकडे आणि केमिकल विरहित जेवण मिळतं दररोज, बरोबर आहे? बाहेरच्या लोकांना आटा विकत आणावं लागतं, त्यात काय काय असतं ते आटा बनवणाऱ्यांनाच माहीत असतं. पण आपल्याकडे तसं आहे का? शेतातलं गहू येतं, आई गहू नीट करून दळून आणून त्याची चपाती बनवून देते तुम्हाला, बरोबर आहे? राहिला प्रश्न अभ्यासाचा. मुलांनो, अभ्यास हा खरंच अवघड नाही आहे. जे मूल सर दररोज शाळेमध्ये येतं, शिक्षकांनी दिलेला गृहपाठ वर्गपाठ नेमाने करतात, एवढं जरी केलं ना तर तुम्ही 90% मार्क घेता, बरोबर आहे? एवढं जरी केलं तर. जे मुलं दररोज शाळेत येतात, लक्षपूर्वक ऐकतात, 100% लक्ष देऊन गृहपाठ वर्गपाठ करतात, प्लस 1 तास अभ्यास करतात, फक्त 1 तास, ते मुलं 95% मार्क्स घेतात.
बरोबर.
जे मुलं दररोज शाळेत येतात नेमाने, शिक्षकांनी दिलेले गृहपाठ वर्गपाठ करतात, प्लस 1 तास अभ्यास करतात, प्लस लाईन टू लाईन आणि वर्ड टू वर्ड अभ्यास करतात, ते 100% मार्क घेतात. मी आज लिहून देते. फक्त शिक्षकांनी शिकवलेलं घरी जाऊन ओळ टू ओळ वाचायचं आणि दिलेला रेग्युलर अभ्यास करायचा, 100% मार्क घेतात. आणि तुम्हाला सांगू, जी CBSE, ICSE मोठ्या मोठ्या स्कूल असतात, मोठे मोठे शूटबूट असतात मुलांना, त्यांचं कौतुक 95% होत नाही. पण तुम्ही जर ह्या शाळेमध्ये बोर्डाच्या परीक्षात किंवा स्कॉलरशिपमध्ये 100% 95% मार्क्स घेताना तुमचं खरंच इतकं कौतुक होतंय ना, मोठ्या मोठ्या लेवलला कौतुक होतं. त्याच्यामुळे तुम्ही खूप भाग्यवान आहे. दररोज एकच तास अभ्यास करा. आपला दररोजचा गृहपाठ, वर्गपाठ आणि 1 तास अभ्यासाला द्या बस. तुम्ही घरी शाळेतून जाता 4 वाजता, बरोबर आहे? 4 ते त्याचे वर्गीकरण करा, टाइम टेबल बनवा. एवढा वेळ आई वडिलांचं काम करायचं, एवढा वेळ वर्गपाठ गृहपाठ करायचं, एवढा वेळ अभ्यास करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलपासून दूर राहा. किती जण मोबाईल बघते घरी गेल्या गेल्या?
कोण कोण बघते मोबाईल?
कोण कोण बघते? सगळेच बघतात, फक्त हात वरी करणार, बरोबर आहे?
खरं सांगायचं.
मोबाईल कशावर चालतो वैज्ञानिक दृष्ट्या माहिती तुम्हाला? मोबाईल हा मायक्रोवेव्ह आणि जो रेडिओ चालतो ना, रेडिओचा मेगा हर्ट्स फ्रिक्वेन्सीवर चालतो. म्हणजे हे तरंग लहरी असतात ना पूर्ण आकाशात, त्याच्यावर चालतो आपल्या. आणि सगळ्या देशांची मीटिंग होत असते की कुणी किती वापरायचं मेगा हर्ट्स, कुणाला किती लागतंय, त्यांच्या त्यांच्या एरियानुसार, त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार. आपल्या देशासाठी किती आहे माहीत आहे? 1.6 मेगा हर्ट्स आहे. म्हणजे प्रत्येक मोबाईलमध्ये 1.6 मेगा हर्ट्स फ्रिक्वेन्सी म्हणजे तरंग लहरी वापरल्या जातात. मग प्रत्येकाच्या घरात किती माणसं आहेत तेवढे मोबाईल आहेत, बरोबर आहे? गुणिले 1.6 करा, किती तरंग लहरी झाल्या आपल्या घरामध्ये?
शाळेत.
तेवढ्या त्या आपल्या शरीराला हानिकारक आहेत. त्याच्यामुळे मोबाईलपासून तुम्ही पण दूर राहा, घरच्या पण लोकांना दूर ठेवा. ह्या मोबाईलमुळे खूप काय आपल्यापासून दुरावत चाललंय, आपले सगळे नाते दुरावत चाललेत, पहिली गोष्ट.
तुझ्या जाऊ का आपण? हम्म.
दुसरी गोष्ट, आरोग्याच्या दृष्टीनं सांगते मी तुम्हाला, केसापासून खालपर्यंत मोबाईलमुळे काय होते?
बोलता बोलता पण.
मोबाईलमुळे आपले केस गळतात, आपले केस पांढरे होतात.
हो हो.
तुम्ही बघत असाल लहान लहान मुलांचे केस पांढरे व्हायलेत, हे मोबाईलमुळे पण होऊ शकतं. दुसरी गोष्ट, केसापासून डोळ्याकडे या. किती मुलांना, म्हणजे बऱ्याच मुलांना चष्मा लागायलाय ना, हे फक्त मोबाईलमुळे आहे. आपले डोळे कोरडे पडतायत, डोळ्याचा मायोपिया नावाचा आजार होतोय, नंबर वाढतात. पहिलं कसं व्हायचं माहिती, डोळ्या लहान मुलांना जर नंबर लागला सर तर 20 वर्षापर्यंतच नंबर वाढायचा तो आणि नंतर स्टॉप व्हायचा. पण आता तसं नाही आहे, नंबर वाढणं बंदच होईना फक्त मोबाईलमुळं.
त्याच्या खाली या, बरेचसे हार्ट अटॅक मोबाईलमध्ये आहे. कमी वयात येणारा हार्ट अटॅक हा फक्त 5% हार्ट अटॅक हा मोबाईलमुळेच आहे सर. तिथून खाली आला किडनीचे कॅन्सर. मोबाईल आपण कानाला लावतो, कानातून त्या तरंगलहरी मेंदूला जातात. मेंदूचे 5% कॅन्सर ही फक्त मोबाईलमुळे आहेत. खिशामध्ये ठेवतात बरेच जण मोबाईल. खिशात जेव्हा ठेवतो आपण तेव्हा हृदयाच्या जवळ ठेवतो. त्या तरंगलहरीमुळे हृदयाचे अटॅक येतात. लहान लहान मुलांना सुद्धा अटॅक आलेत आजकाल. येतो ना लहान मुलांना पण झटका, हा मोबाईलच्या तरंगलहरीमुळेच आहे. त्याच्यामुळं मोबाईल घरी झोपताना आपल्या डोक्यापासून 8 फूट लांब ठेवायला लावायचा, नेट बंद करायला लावायचं. आपण आपली पण काळजी घ्यायची, घरच्यांची पण घ्यायची. त्याच्यामुळं मोबाईलपासून दूर राहायचं. ह्या मोबाईलमुळे आपली हुशारी, आपली क्रिएटिव्हिटी, आपले म्हणजे ॲक्टिव्हनेस, जे चंचल असतो आपण, हे पूर्ण कमी होत चाललंय. म्हणजे डोक्याचा वापरच नाही आहे. करतो ना आपण घरी काही गणित बी करायचं असलं तर मोबाईल घ्यायचा, कॅल्क्युलेटर काढायचं आणि त्यात करायचं गणित. कोण कोण करतं तसं? तसं बिलकुल करायचं नाही. कारण प्रत्येकाच्या घरात अँड्रॉइड मोबाईल आहे. पहिला अँड्रॉइड नव्हता, पण आता अँड्रॉइडचे खूप तोटे आहेत. हे सगळे मी तोटे सांगते, फायदे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत, बरोबर आहे. दुसरं म्हणजे ध्यान, दररोज ध्यान करायचं बस. सरांची परमिशन असेल तर लास्टला आपण 5 मिनिटाचं ध्यान घेऊयात सगळ्यांचं. सरांचं बोलणं झालं हां, एवढंच आहे. बाकी मुलींची पण स्वच्छता घ्यायची. मुली काय एवढ्या मोठ्या नाही आहेत सर, त्याच्यामुळे मी त्याच्याविषयी काही सांगत नाही. एवढंच आहे, माझे 2 शब्द संपवते. सरांनी आम्हाला इथं बोलवलं, तुम्हाला मार्गदर्शन करायची संधी दिली, त्याबरोबर मी त्यांचे पण आभार मानते. माझे 2 शब्द मी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण परिपाठ झाल्यानंतर एक.